आमदार चंद्रदीप नरकेंच्या त्या वक्तव्यावर गोकुळमध्ये जोरदार हशा पिकला. ताराबाई पार्क येथील गोकुळच्या कार्यालयात वसुबारस निमित्त गाय वासरांच्या पूजनाचा पारंपरिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमानंतर डिबेंचरवरून गोकुळचं वातावरण चांगलंच तापलं असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी आपण गोकुळ संस्थेत निवडणूक झाली की येत नसल्याचं सांगताच यावर मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, अधूनमधून येत जावा. यावर आमदार चंद्रदीप नरके म्हणाले, मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली गोकुळमध्ये चांगलं काम सुरू आहे. पाटील, तुम्ही कधी कधी आमचं ऐकत जावा, ऐकत नाही हाच तुमचा प्रॉब्लेम आहे. यावर आमदार सतेज पाटील म्हणाले,
नरके साहेब, मी गाईसारखा नम्र, वात्सलप्रिय असा आहे. तुमचं लक्ष नाही हा भाग वेगळा.
त्यामध्ये काय दुमतच नाही. कधी कधी गाय मारते, कधी कधी गाय मारते, कधी कधी गाय मारते.
Maza Maharashtra news, Kolhapur.